महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री माननीय नामदार श्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या अध्यक्षतेखाली नांदेड जिल्हा वार्षिक योजना सर्वसाधारण दोन हजार सव्वीस सत्तावीसच्या प्रारूप आराखड्याची बैठक गुरुवार दिनांक बारा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी नांदेड जिल्हाधिकारी कार्यालय नांदेड या ठिकाणी दूरदृश्य प्रणाली अर्थात व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे पार पडली. या आढावा बैठकीत नांदेड जिल्ह्यासह नांदेड दक्षिण विधानसभा मतदारसंघात सध्या सुरू असलेली आणि प्रस्तावित विकास कामांवर चर्चा होऊन माननीय मुख्यमंत्री महोदयांनी दोन हजार सव्वीस सत्तावीसच्या प्रारूप आराखड्यासंदर्भानं सविस्तर मार्गदर्शन केलं. तसेच रस्ते, पाणीपुरवठा, वीज, आरोग्यसेवा, शिक्षण व्यवस्था, औद्योगिक विकास तसेच नागरी सुविधा या महत्त्वाच्या क्षेत्रांतील योजनांचा आढावाही घेण्यात आला. या बैठकीस जिल्हाधिकारी, जिल्ह्यातील लोकप्रतिनिधी यांच्यासह सर्व विभागाचे अधिकारी उपस्थित होते.
समाजसाधना न्यूज, समाजहितासाठी सदैव अग्रेसर.